कारण की ज्याप्रमाणे आपण पाहिलं तर सूर्यकुमारनी जी कॅच घेतली जी आणि त्यानंतर हा गेम जो पलटला होता त्या दिवशी आणि संपूर्ण हाच मरीन ड्राईव्हचा परिसर याच क्रिकेट प्रेमींनी त्या दिवशी ही विजयी झाल्यानंतर या ठिकाणी विजय जो आहे तो साजरा करताना पाहायला मिळाला. आणि याच विजयाच्या रॅलीतही हा प्रत्येक मुंबईकर आज या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर वरुण राजांनी टीम इंडियाचं स्वागत केलं होतं. आता हा खवळलेला समुद्रही टीम इंडियाचं स्वागत करतोय आणि प्रत्येक भारतीय हा या ठिकाणी टीम इंडियाचं अभिनंदन आणि स्वागत करताना पाहायला मिळतोय. team india जी आहे ती wankhede च्या परिसरात पोहोचलेली आहे. ट्रायडंट पासून निघालेली ही विजयाची रॅली जी आहे ती अखेर या ठिकाणी पोहोचलेली आहे wankhede परिसरात. आणि आता wankhede मध्ये आतमध्ये गेल्यावर जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्या ठिकाणी जो आहे जल्लोष जो आहे तो टीम इंडियाचा पाहायला मिळणार आहे. ती ट्रॉफी, ज्या ट्रॉफीला बघण्यासाठी प्रत्येक क्रिकेट प्रेमी या ठिकाणी आलेला आहे, ती ट्रॉफी उंचावली जाईल आणि पुन्हा एकदा भारताचा जो आहे तो अभिमान हा प्रत्येकाला वाटणार आहे. कारण की ते तो क्षण बघताना अनेकांना जे आहे ते आनंद अश्रू देखील जे आहे ते कंट्रोल होणार नाहीयेत. कारण की ज्यावेळेस team india जिंकली त्यावेळेस सुद्धा रोहित शर्मानी ज्याप्रमाणे किंवा हार्दिक पांड्यानी ज्याप्रमाणे त्या भूमीला, त्या बार्बो स्टेडियमच्या भूमीला जे आहे ते स्पर्श केला होता आणि त्यानंतर जो आहे तो प्रत्येकाच्या अंगावर एक शहारा आलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि तशीच परिस्थिती आज संपूर्ण भारतीयांच्या, या मुंबईकरांच्या पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक जण या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायला आलेला आहे. wankhede स्टेडियम संपूर्णतः या चाहत्यांनी भरलेला आहे आणि जर आपण पाहिलं तर ही गर्दी या इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी आलेली आहे. आणि आपण पाहतोय ही गर्दी आणि ही ओसंडून वाहणारी गर्दी आहे, कारण की team india ने हा विजय मिळवलेला आहे आणि या विजयानंतरची ही भव्य दिव्य अशी विजयी रॅली पाहतोय आपण, जी ट्रायडंट हॉटेल पासून निघाली होती आणि ती आता wankhede ला पोहोचलेली आहे. आणि हा संपूर्ण जी गर्दी आहे ती क्रिकेट प्रेमींचा हा जनसागर आहे तो आपण पुढारीच्या माध्यमातून जो आहे तो सगळ्या प्रेक्षकांना दाखवतोय. कारण की अनेक जणांना यायला या ठिकाणी जमलेलं नाहीये, त्याच क्रिकेट प्रेमींसाठी पुढारीच्या माध्यमातून ही दृश्य आपण जी आहे ती प्रत्येक अपडेट जी आहे ती पोहोचवतोय. आणि आपण जर पाहिलं तर मोठा जनसागर, टीम इंडियाचे चाहते वर्ग, प्रत्येकाने वेगवेगळी जर्सी घातलेली आहे, स्लोगन आहे. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भारताचा ध्वज जो आहे तो प्रत्येक जण हा उंचावताना पाहायला मिळतो. त्यामुळे ही वेगळी दृश्य आहे आणि ही ऐतिहासिक अशी दृश्य जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आता ही team india जी आहे ती wankhede स्टेडियम परिसरात पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानंतर हा विजय जो आहे तो आपण प्रत्येक जण अनुभवताना पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच पाहिलं तर पुन्हा एकदा मी दाखवतो, हा पुन्हा एकदा मरीन ड्राईव्हचा हा असा संपूर्ण परिसर ज्या ठिकाणी हा जनसागर क्रिकेट प्रेमींचा आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे
नक्की नक्की आपण आज सगळा जल्लोष पाहतोय. आपल्यासोबत श्रेयस पण आहे, श्रेयसकडे आपण जाऊया. श्रेयस, एक एक इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे की आपली एक लिगसी आहे, आपली एक कॅप्टनशिपची लिगसी आहे. धोनी हा एक कॅप्टन कूल आपण बघितला एकविसाव्या शतकातल्या भारताचा अँग्री मॅन नव्हे, कूल मॅन. आणि त्याच्यानंतर आता विराट कोहली थ्रू नंतर आपण रोहित शर्मापर्यंत आलेलो आहे. तुझ्याकडे येतो हा प्रश्न घेऊन, पण त्यापूर्वी आधी दृश्य बघूयात. काय फ्रेम मस्त मिळालेली आहे. महाराष्ट्राचं पारंपरिक वाद्य असलेल्या तुतारीच्या समोर बस एंटर करते, ज्या बसमध्ये आपले हे सगळे विजेते आहेत उभे आणि अभिवादन करतायत, सलामी स्वीकारतायत, अभिनंदन स्वीकारतायत.
हार्दिक पांड्या आपला डान्स का दिसतोय. एकूणच चित्र जे आहे ते वेगळं आहे. पूर्ण टीम इकडे आलेली आहे. हार्दिक पांड्या मुंबईचा कॅप्टन, हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सचा. team india आता इकडे आलेली आहे. सूर्यकुमार यादव इकडे आहे. बघतो आता आपण बघू शकतो सूर्यकुमार यादव इकडे आलेला आहे. बघू शकतो सूर्यकुमार यादव इकडे आहे. सूर्यकुमार यादव जो सगळ्या आपण आनंदाने घेतोय. हार्दिक पांड्या आपण बघतोय. सूर्यबाई युवा राईट तुम्ही बघताय सूर्यकुमार यादवने आपला हात केलेला आहे. हार्दिक पांड्या तिकडे, हार्दिक पांड्या आहे तिकडे. हा जोश जल्लोष या सगळ्यांचा आहे. हा जोश जल्लोष त्या कॅचचा आहे. सूर्यकुमार यादवने परत पुन्हा एकदा ती कॅच पकडली आहे. जो कॅच खऱ्या अर्थाने आपला सिरीज जिंकून गेला. सूर्यकुमार यादवने कॅच पकडू शकलाय. हार्दिक पांड्या आपल्याला दिसतोय. ही संपूर्ण बस आता आत चाललेली आहे. आपण त्याच्यासोबत आत जाणार आहोत. सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा, हार्दिक, खाली खाली बघ, सगळेच लोक आता आलेले आहेत.
श्रेयस श्रेयस तू पूर्णपणे तिकडे लक्ष दे. मला कल्पना तिकडे तुला आता एकाच वेळी बोलणं थोडंसं अवघड होईल कारण प्रचंड गर्दी आहे. तू तिकडे लक्ष दे, आपण इकडे ही दृश्य सगळी बघतोच आहोत.
हा जो जल्लोष
श्रेयस आपला प्रतिनिधी आपल्या सोबत होता जो सगळी माहिती देतोय, तिकडून वर्णन करतोय सगळ्या उत्साहाचं. आणि आता ही team india त्या खास बसमधून एंटर करते, प्रवेश करते wankhede स्टेडियमच्या आत. प्रचंड गर्दी आहे, बसायला जागा नाहीये, कोण कुठे कसं बसलेलं आहे, व्यवस्थेचा मुद्दा नाहीये कारण आता प्रचंड संख्येनं लोक तिकडे जमलेले आहेत.
आणि आता ही बस पोहोचलेली आहे wankhede स्टेडियमवर आणि आता आपल्याला ही दृश्य एकदम स्पेसिफिक नीट दृश्य बघायला मिळत आहेत. मगासपर्यंत आपल्याला लांबून दृश्य बघायला मिळत होती, मात्र आता आमचा प्रतिनिधी हा थेट त्या बसच्याच परिसरात असल्यामुळे, बसपासून अगदी काही फुटांवर असल्यामुळे स्पष्टपणे बघायला मिळते team india आणि तिचे सगळे विजयी शिलेदार चॅम्पियन्स ट्वेंटी ट्वेंटी फोर असं लिहिलेल्या या खास निळ्या बसमध्ये. ओपन रूफ अशी असलेली ही बस आहे, खास बनवलेली आहे. यापूर्वी सुद्धा team india च्या विजयाला सेलिब्रेट करण्यासाठी अशा बस बनवण्यात आली होती, तशाच प्रकारची बस आहे. आता ती wankhede स्टेडियमच्या आत येईल आणि त्यानंतर जोरदार सेलिब्रेशन होईल. अर्थात इंचा इंचाने बसला पुढे जावं लागत आहे, त्याचं कारणही स्वाभाविक आहे. मोठ्या संख्येने जमलेली लोक आहेत आणि त्या लोकांच्या अभिवादनाला सुद्धा स्वीकार केला जातोय, त्यांना सुद्धा चेअर अप केलं जातंय. शेवटी असं आहे की प्रचंड गर्दी तिकडे जमलेली आहे आणि सहज गाडी नुसती आत नेण्याचा मुद्दा नाहीये, या प्रचंड संख्येने आलेल्या लोकांचं प्रेम स्वीकारण्याचा मुद्दा आहे. हे प्रेम स्वीकारत हे लोक पुढे जात आहेत आणि आपण बघतोय इथे सर्व स्तरातले लोक आहेत, सगळ्या वयोगटातले लोक आहेत जे एकाच कारणासाठी आलेले आहेत, आपल्या हिरोना बघण्यासाठी, team india ला बघण्यासाठी, इंडिया इंडिया असं चेअर अप करण्यासाठी. एक ही नारा, एक ही नाम, team india के नाम आज की शाम, अशाच प्रकारचा माहोल सगळा बघायला मिळतोय wankhede स्टेडियमच्या या सुंदर मैदानावरती आणि त्याच्या भोवतीचा सगळा मरीन ड्राईव्हचा सुंदर परिसर, पावसाळी वातावरण, वरुण राजा सुद्धा उपस्थित राहणार आहे हा सोहळा बघण्यासाठी आणि त्यावेळी वर्षाव करणार आहे का आशीर्वादाचा ते आपण बघूया. पण सध्या तरी पूर्ण जल्लोष, आनंद, उत्सुकता त्या क्षणाची जेव्हा हे सगळे दिग्गज wankhede स्टेडियमवरती सामील होतील. चाहत्यांचा प्रेम, खेळाडूंचा आनंद, मरीन ड्राईव्ह वरती विजयाचा हा जल्लोष सुरूच राहणार आहे आणि कार्यक्रमाचा एकूण माहोल बघता आपण कल्पना करू शकतो की हा जल्लोष लवकर थांबणारा नाही, हा कार्यक्रम लवकर थांबणारा नाहीये, कारण लोकांना सेलिब्रेट करायचंय, या सगळ्या क्रिकेटपटूंना ऐकायचंय, बघायचंय. ते स्टेडियमवर येतील, स्टेडियमवरती आल्यानंतर कदाचित ते संपूर्ण मैदानाला एक अभिवादन करण्यासाठी राऊंड सुद्धा मारतील. ते झाल्यानंतर प्रत्यक्ष ट्रॉफी ठेवली जाईल, पदाधिकारी येतील बीसीसीआयचे, त्याचप्रमाणे कदाचित महाराष्ट्राचे काही महत्वाचे नेते सुद्धा तिथे उपस्थित असतील, त्यांच्याकडनं खेळाडूंचे सत्कार होतील. सत्कार झाल्यानंतर छोटे खानी का होईना पण भाषणं होतील आणि मग हा कार्यक्रम संपेल. पण हा प्रत्येक कार्यक्रमातला क्षण इथे जमलेला प्रत्येक जण, हजारो लाखो प्रेक्षक जे स्टेडियमच्या आत हजारो स्टेडियम प्रेक्षक आहेत, स्टेडियमच्या बाहेर लाखो लोक जमलेले आहेत, ते सगळे हा प्रत्येक क्षण बघणार आहेत, आपल्या मोबाईलवर बघणार आहेत, बाहेरच्या स्क्रीनवर बघणार आहेत, डोळ्यात साठवून ठेवणार आहेत. आम्ही भारतीय टीमचा हा प्रचंड मोठा विजय बघितला, आम्ही हा वर्ल्ड कप जिंकताना बघितला, आम्ही त्या सेलिब्रेशनमध्ये भाग घेतला. हीच भावना या सगळ्या भारतीय क्रिकेट टीमच्या फॅन्समध्ये आहे. ते सेलिब्रेट करण्यासाठी ते जमलेले आहेत wankhede स्टेडियमच्या या परिसरामध्ये.
तिकडे हार्दिक पांड्या
श्रेयस, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? तू आहेस आपल्यासोबत? team इंडियाचे सेलिब्रेशन, जमलेली गर्दी आणि हा देखणा क्वीन्स नेकलेस अर्थात मरीन ड्राईव्हचा परिसर, असं हे वातावरण आहे इकडे. मोठ्या संख्येनं जमलेले सगळे टीम इंडियाचे क्रिकेट फॅन्स आणि त्याच्या जोडीला ढोल ताशांचा आवाज सुद्धा येतोय. अशी गर्दी बघायला मिळते मुंबईमध्ये, ती एकतर गणेशोत्सवाच्या वेळी नाही तर वर्ल्ड कपच्या वेळी. वर्ल्ड कपची संधी अशा प्रकारच्या सेलिब्रेशनची दोन हजार अकराला मिळाली होती, त्यानंतर आता सतरा वर्षांनी मिळते आहे. जवळपास दहा वर्षांपेक्षा जास्त काळाने ही संधी आपल्याला मिळते सेलिब्रेट करण्याची. team इंडियाचा विजय प्रत्येक भारतीयाचा विजय, दीड अब्ज जनतेच्या भावनांचा विजय, अपेक्षांचा विजय. आणि आता आपले हे सगळे वीर योद्धे आलेले आहेत wankhede च्या या स्टेडियमवरती या सेलिब्रेशनसाठी. ग्रँड सेलिब्रेशन, ग्रँड शब्द सुद्धा छोटा वाटेल असा. चॅम्पियन्स ट्वेंटी ट्वेंटी फोरचे हे सगळे सूर्यकुमार, कुणीतरी बहुधा चाहत्याने त्याच्याकडे चेंडू फेकला, बॉल त्याला झेल दिला आणि सूर्यकुमारने तो छानपैकी घेतला आणि पुन्हा त्याला परत केला. सूर्यकुमारचा ने स्पर्श केलेला तो चेंडू त्या फॅनसाठी आता आयुष्यभरासाठीची ठेव आहे, कारण ज्याच्या मिडास टचमुळे, ज्याच्या सुवर्ण झेल ज्याला म्हणता येतील, गोल्डन कॅच म्हणता येईल, अशामुळे भारतीय टीमचा विजय सोपा झाला, शेवटचा सामना सोपा झाला. त्या सूर्यकुमारने स्पर्श केलेला चेंडू आता त्या फॅनकडे आयुष्यभरासाठीचा ठेवा म्हणून बनणार आहे. आणि या team इंडियाच्या प्रत्येक क्षणाची अपडेट्स तुम्ही पाहताय पुढारी न्यूजवर. थोड्याच वेळात हा प्रचंड महान ग्रेट सेलिब्रेशन सुरू होणार आहे. पुढारी न्यूजच्या स्क्रीनवरती तुम्ही wankhede स्टेडियमवरील प्रत्येक अपडेट बघू शकताय. सध्या सगळे सगळ्यांचं लक्ष all eyes on Wankhede stadium अशी स्थिती आहे. सगळ्यांचं लक्ष wankhede स्टेडियमवर आहे. इथे काय चाललंय ते बघताना सगळे बघतायत, आपल्या क्रिकेटपटूंची वाट बघतायत. wankhede स्टेडियमच्या अजूनही ते बाहेर आपल्याला बघायला मिळतात. सध्याची जी दृश्य आपल्याला दिसत आहेत ती थोड्याच वेळात ते स्टेडियमच्या आत जातील आणि मग खरं जल्लोष आणि सेलिब्रेशन सुरू होईल.
team इंडियाला घेऊन ही बस आता wankhede स्टेडियमवर पोहोचलेली आहे. थोड्याच वेळात ती प्रत्यक्ष स्टेडियमच्या आत येईल आणि त्यानंतर हे सगळे खेळाडू, क्रिकेटपटू स्टेडियमच्या मध्ये जमलेल्या सगळ्या प्रेक्षकांना अभिवादन करतील आणि मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. अजय माने पुन्हा आपल्यासोबत आहेत. अजय माने तिथे सध्या कव्हर करण्यासाठी आपल्या पुढारीचे प्रतिनिधी म्हणून तिकडे उपस्थित आहेत. अजय, पुढचा आता कार्यक्रम कसा असेल? प्रत्यक्ष स्टेडियमच्या आत आता ही बस गेलेली आहे आणि अर्थातच बसमधून आता सगळे उतरतील आणि मग कदाचित सगळीच team india मैदानाला प्रदक्षिणा घालेल आणि एक प्रकारे अभिवादन करेल. काय होईल, काय सांगतोस?
नुकतंच ही संपूर्ण भारतीय संघ जो आहे तो wankhede स्टेडियमच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आज wankhede स्टेडियम तुडुंब भरलेलं आहे. आज सगळ्यांना ओपन इन्व्हिटेशन निमंत्रण होतं की तुम्ही आज सगळे या विजयात आमच्या सोबत एकत्र या. आपण जर पाहिलं तर या आधी wankhede ला जाण्यासाठी प्रत्येक क्रिकेट प्रेमीची जे इच्छा असते की भारतीय संघाला wankhede वर पाहावं आणि या संघाचं आज प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होताना पाहायला मिळतं. आता ही भारतीय संघ जो आहे तो खाली उतरेल या बसमधून, त्या बसमधून ते मागच्या तासाभरापासून प्रस्थान करत आहेत, त्यातून खाली उतरतील. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आणि मानाचं हे wankhede स्टेडियम, त्याला अभिवादन करतील. एक सविस्तर राऊंड होईल त्या wankhede स्टेडियम मध्ये, लोकांसाठी आवाज होईल, लोकांसाठी भाषणं केली जातील आणि त्याच्यानंतर पुढचं जे सेलिब्रेशन असेल त्याची रण त्याची तयारी जी आहे ती आधीच झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हे सगळं होईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे बीसीसीआय कडून या भारतीय संघाला एकशे पंचवीस कोटी दिले गेलेले आहेत आणि बीसीसीआयचे अध्यक्ष जय शाह सुद्धा याच एकंदरीत ओपन बसवर आपल्याला पाहायला मिळाले होते. पुढारींनी ही दृश्य एक्सक्लुझिव्हली आपल्या प्रेक्षकांना दाखवले होते आणि त्याच्यासाठी आता त्यांचंही तिकडे भाषण जे ते छोटेखानी भाषण पार पडत, त्यासोबत क्रिकेट प्रेमींना आणि चाहत्यांना एकंदरीत आशा लागलेली की नेमकं आज विराट कोहली आणि रोहित शर्मा आणि त्याच्यासोबतच शेवटच्या मॅच मध्ये विजयाची विजयाची एंट्री करून देणारा सूर्यकुमार यादव हा नेमकं भारतीय संघातर्फे काय भूमिका मांडणार, कारण की रिटायरमेंटची भूमिका आल्यानंतर सगळंच वातावरण एक इमोशनल झालं होतं, भावनिक वातावरण झालं होतं. त्याच्यानंतर हा संपूर्ण भारतीय संघ मुंबईत आला आणि मुंबईत नेमका आता काय काय एकंदरीत गोष्टी मांडल्या जातील, या भारतीय संघातले हे खेळाडू नेमकं काय काय भाषण करतील, कारण की आपण पाहिलं की रोहित शर्मा हा मुंबईकर आहे, त्यामुळे लोकांच्या जिव्हाळ्याचा एकंदरीत जीव भावना ज्या आहेत त्या रोहित शर्मा जुडलेल्या आहेत. त्याचसोबत जर पाहिलं तर सूर्यकुमार यादव स्वतः चेंबूरचा रहिवासी, मुंबईकर आहे आणि त्यांनी एकंदरीत भारतीय भारतीय संघाला विजयाकडे नेण्याची सगळ्यात महत्वाची कॅच जी आहे त्यांनी शेवटच्या सामन्यात पकडली होती. त्यामुळे तो नेमका काय म्हणतोय, विराट कोहली विराट कोहलीचा एक मोठा असा चाहता वर्ग धोनीच्या नंतर किंवा मग सचिन तेंडुलकर नंतर तयार झाला होता. त्यामुळे आज विराट कोहली काय बोलणार हे याच्याकडे सगळ्या मुंबईकरांचं, देशाचं लक्ष लागलेलं आहे. सकाळपासून प्रत्येक भारतीय जो आहे तो मोबाईल स्क्रीनवर असो, टीव्ही स्क्रीनवर असो, जसा जसा वेळ मिळतो तसा तसं या संपूर्ण भारतीय संघाचं आजचं देशात आल्यानंतर सकाळी ते दिल्लीत उतरले. दिल्लीत उतरल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी विमानाने मुंबई एअरपोर्टवर आले. मुंबई एअरपोर्ट पासून ते आतापर्यंत संपूर्ण भारतीय भारतीयांचं लक्ष या भारतीय संघाकडे लागलेलं आहे की आजचा हा विजयाचा जल्लोष कसा होतो, ही विजयाची परेड कशी होते. आपण मरीन ड्राईव्हवरची दृश्य दाखवली, त्या मरीन ड्राईव्हवर अफाट गर्दी आणि एक मोठा उत्साह, आनंदाचा उत्साह, बॅनर, व्हिज्युअल, प्लाकार्ड आणि रोहित शर्मा, विराट कोहली, सूर्यकुमार यादव प्रत्येकाच्या नावाचा जयघोष घोषणा, प्रत्येक बुमराच्या नावाच्या घोषणा सगळ्यांनी केल्या होत्या. आणि त्याच्यानंतर जी सगळ्यांना आतुरता होती की wankhede वर नेमकं काय होणार. wankhede वर साडेसहा चार वाजता wankhede चे गेट खुले झाले होते आणि त्याच्यानंतर wankhede साडेचार पर्यंत तुडुंब गर्दीने भरून गेला होता. लोक जिथे बसायला जागा मिळेल त्या ठिकाणी बसलेले आहेत. ज्यांना आत जाता आले नाही, हे दृश्यांमध्ये आपण दाखवतो की ज्यांना आत जाता आलं नाही त्यांनी सुद्धा wankhede चा गेट बाहेर अफाट प्रमाणात जी आहे ती गर्दी केलेली आहे. एवढी मोठी गर्दी झालेली आहे तरीही लोकांच्या मनात कुठलाही नाराजीचा सूर नाही. लोकांच्या मनात फक्त आनंद, आनंद आणि आनंद आहे. आणि हा आनंद जो दिलाय तो भारतीय संघाने सतरा वर्षानंतर ही विजयाची ट्रॉफी आपल्याला आणून दिल्यानंतरचा आनंद आहे. आणि त्यासाठी प्रत्येक भारतीय, प्रत्येक मुंबईकर, प्रत्येक महाराष्ट्रकर जो तो आज रस्त्यावर या भारतीय संघाला भेटायला आलेला आहे. मी अनेक वेळा रिपोर्टिंग करताना मरीन लाईन्सला होतो, त्यावेळी लोक कोल्हापूरहून आली होती, लोक पुण्यातून गाड्या घेऊन आली होती आणि प्रत्येकाने निळ्या जर्सी ज्या आहेत त्या घातल्या. आपण आताही दृश्य बघू शकतो, जेवढा आनंद लोकांमध्ये तेवढा आनंद तोच आनंद जो आहे तो या भारतीय संघाचे कालपासून सोळा तास प्रवास केल्यानंतर हा भारतीय संघ दिल्लीत आला, मग मुंबईत आला. पण कुठेही या भारतीय संघांवर एकंदरीत बघितलं तर संपूर्ण भारतीय संघ आनंदात आहे आणि जल्लोषात आहे. आता सुद्धा आपण दृश्यात दाखवतोय जसं विराट कोहली हातात ट्रॉफी घेऊन आहे, बाजूला सगळी भारतीय संघातली खेळाडू आहेत आणि प्रत्येक वेळी ट्रॉफी उंचावली जाते आणि प्रत्येक जो मुंबईकर त्यांना भेटायला आला किंवा जो क्रिकेट प्रेमी त्यांना भेटायला आला त्यांच्या आनंदात हा भारतीय खेळाडू आहे, भारतीय संघ जो तो सामील झालेला आहे. हे संपूर्ण वातावरण जे ते आज आनंदमय आणि सगळ्यात महत्वाचं ही भारतीय क्रिकेट संघाची जी जर्सी आहे निळ्या कलरची, प्रत्येक संपूर्ण वातावरण असं निळं निळसर झालं होतं आणि त्याच्यात वरुण राजा बरसलाय, पण जी गर्दी किंवा जो संपूर्ण क्रिकेट प्रेमी रस्त्यावर उतरला होता एकही जणांनी काढता पाऊल घेतला नाही. वरुण राजा बरसू दे किंवा काही होऊ दे, ते आज भारतीय संघांसोबत आहेत आणि त्यांच्या आनंदात किंवा त्यांनी आणलेली ही विजयाच्या ट्रॉफी सोबत आहेत आणि ह्या विजयाचं सेलिब्रेशन जे ते जोरदार होतोय. मुंबईकरांकडून आपल्या लाडक्या टीमचं जे ते जंगी मोठ्या स्वरूपात जे ते स्वागत झालेलं आहे. एअरपोर्ट असेल, एअरपोर्टवर प्रचंड गर्दी, एअरपोर्टवरून निघाल्यानंतर रस्त्याच्या कडेला उभा राहिलेली ही संपूर्ण गर्दी. आणि ज्यावेळेस एन एस सी I मधून ही बस निघाली त्यावेळेस एन एस सी आयच्या संपूर्ण समुद्राच्या साईडला असो, एन एस सी आयच्या बाजूला असो, ट्रायडंटच्या परिसरात असो, चर्चगेट पर्यंत ही संपूर्ण गर्दी जी आहे ती गेली होती. दोन्ही साईडनी जी आहे त्या लोकांच्या गर्दी आणि उचंबळून ही गर्दी आली होती आणि प्रत्येकाच्या मनात, मुखात आणि एक प्रत्येक जणाच्या मुखातून जो आहे तो भारतीय संघाचा विजय घोष जो आहे तो होताना पाहायला मिळत होता. महिला असतील, तरुणी असतील, तरुण असेल, अनेक कुटुंब आपल्या लहान लहान मुलांना ह्या जर्सा घालून, जे टी शर्ट घालून रस्त्यावर घेऊन आले होते, आपल्याला पाहायला मिळत होते.